हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 2 सप्टेंबर आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. त्याचबरोबर उद्या श्रावणातला शेवटचा दिवस आहे, म्हणजे या दिवशी श्रावणी पाचवा सोमवार सुद्धा आलेला आहे. तर या दिवशी ही सोमवती अमावस्या आलेली आहे. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या आणि श्रावणी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्याला भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा करायची असते. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतो, म्हणून पितरांसाठी आपल्याला दान, तर्पण, स्नान हे करायचं असतं. त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सोमवती अमावस्येला विशेष महत्व दिलं जातं आणि या दिवशी पूजेसोबतच आणि सेवेसोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आपल्याला या 5 वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्यामुळे घरात लक्ष्मीची अखंड कृपा राहील, घरातील नजरबाधा, कटकटी, दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय उद्या तुम्ही संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ही जी वेळ असते तर ती तिन्ही सांध्येची वेळ असते आणि लक्ष्मी येण्याची वेळ असते. आणि या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर त्याचं त्वरित आपल्याला फळ हे मिळत असतं आणि ते उपाय सुद्धा लगेचच सिद्ध होत असतात. आता पहा, सर्वांना या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य होणार नाही, तर अशाने रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. कारण अमावस्या जी आहे तर ती 3 सप्टेंबरला सकाळी 7 वाजून 24 मिनिटांनी समाप्त होणार आहे आणि म्हणूनच तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्येच का करायचा आहे, तर हा उपाय आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आपण करत असतो. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय जर आपण केले तर माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहते.
त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर काही नजरबाधा असेल, घराला कोणी दोष लावलेले असतील किंवा घरातल्या व्यक्तींना काही नजर दोष लागलेले असतील आणि त्यामुळे घरामध्ये सतत कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, तर नवरा बायकोची भांडणं होत असतील किंवा एकमेकांचं पटत नसेल किंवा इतर कुटुंबामध्ये सदस्यांची भांडणं होत असतील, त्याचप्रमाणे घरामध्ये सतत गरिबी दरिद्री असेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या घरातनं हा पैसा निघून जात असेल आणि त्यामुळे सतत पैशांच्या अडचणी या येत असतील, तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. त्याचप्रमाणे घरामध्ये सतत आजारपण असेल, मुलं खूप हट्टीपणा करत असतील आणि सांगितलेलं ऐकत नसेल तर त्यासाठी सुद्धा हा उपाय घरामध्ये अवश्य करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण आपल्या घरामध्ये चांगलं बोलतो असं नाही, घरामध्ये वादविवाद होतात तेव्हा आपल्या तोंडातनं अपशब्द बाहेर पडत असतात, तर तेव्हा आपल्या घरामध्ये असणारी वास्तुदेवता ही तथास्तु म्हणत असते. जेव्हा आपण वाईट बोलतो तेव्हा सुद्धा तथास्तु होत असतं आणि जेव्हा आपण चांगलं बोलतो तेव्हा सुद्धा तथास्तु होत असतं आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष हे निर्माण होत असतात. आणि म्हणूनच अमावस्याच्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर संपूर्ण दोष हे नाहीसे होतात आणि अमावस्याच्या दिवशी आपण नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठीचे काही प्रभावी उपाय करत असतो तर ते सिद्ध सुद्धा होत असतात आणि त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला उद्या या सोमवती अमावस्येला आपल्या घरामध्ये हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेतलं तरीही चालेल. जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडण असेल आणि पणती सुद्धा नसेल तर मग तुम्ही एक प्लेट सुद्धा घेतली तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि या तांदळावरती आपल्याला 5 फुलाच्या अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. तर बघा, ज्या लवंगांना फूल असतं अशा 5 लवंगा तुम्हाला अखंड घ्यायच्या आहेत. त्यानंतर 5 हिरवी मिरची तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर 5 काळे मिरे सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत. तर या 5-5 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 5 कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. 5 मिठाचे खडे सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला प्लेटमध्ये टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळे तीळ सुद्धा हातामध्ये घेऊ शकता. यानंतर या वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन तुमच्या घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांवरनं तुम्हाला या वस्तू 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. एखादी जर बाधित व्यक्ती असेल आणि सतत आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा 7 वेळेला वरपासून खालपर्यंत उतरवून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर हे काळे तीळ किंवा पिवळी मोहरी जी तुम्ही घेतलेली आहे तर ती सुद्धा तुम्हाला या प्लेटमध्ये टाकायची आहे. त्यानंतर ही प्लेट घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर त्या उंबरठ्यावरती मधोमध म्हणजे सेंटरला तुम्हाला हे प्लेट किंवा जे भांडं आहे तर ते ठेवायचं आहे आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्युअसली जप करायचा आहे. उंबरठ्यावरती तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ती प्लेट तुम्हाला उचलून तुमच्या घरामध्ये संपूर्ण फिरवायची आहे. प्रत्येक रूममध्ये याचा कापराचा धूर आहे तर तो तुम्हाला फिरवायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला ही प्लेट तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती नेऊन ठेवायची आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि जेव्हा हे भांड थंड होईल त्यामधल्या वस्तू तुम्हाला काढून त्या निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकल्या तरी सुद्धा चालतील. तर असा हा एक अत्यंत प्रभावी सोपा उपाय उद्या तुम्हाला सोमवती अमावस्येला आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, कटकटी, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा राहील. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे तीळ आपल्या घरावरनं, आपल्या घरातल्या मुलांवरनं आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवून घ्यायचं आहेत आणि हे घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचं आहेत. तर हा उपाय सुद्धा अतिशय प्रभावी असा मानला जातो. तर हे दोन्ही उपाय उद्या सोमवती अमावस्येला संध्याकाळी तुम्हाला करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.